मंचर गावचे माजी उपसरपंच सुनील भाऊ दामोदर बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर शिबिर शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट, रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट व सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी संपन्न झाले आहे. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी मोरडेवाडी मंचर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिरात पहिल्या दिवशी बुद्राणी हॉस्पिटल पुणे यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटप कार्यक्रम संपन्न झाला आहे. तसेच मेडिकल हॉस्पिटल संगमनेर यांच्या माध्यमातून मोफत सर्व रोगनिदान तपासणी शिबिर झाले असून यामध्ये blood sugar, blood pressure, E C G, pulse rate या तपासण्या झाल्या असून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत एन्जिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया, ओपन हार्ट सर्जरी, हाडांचे फ्रॅक्चर आदी उपचार करण्यात येणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिर मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून राबविण्यात आले असून तीनही दिवस मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मा वाटप, मोफत आरोग्य हेल्थ कार्ड वाटप, महिला व पुरुषांच्या विविध आरोग्य तपासणी होणार असून C T scan, M R I, sonography या विविध तपासण्यांसाठी सवलत देण्यात येणार आहे.
आणि सुनील भाऊ मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी संपन्न होत असलेले हे आरोग्य शिबिर या ठिकाणी मला सांगावंच वाटेल, तेवीस ऑगस्टला सुनील भाऊंचा वाढदिवस होता आणि आम्ही दहा बारा जण ऑफिसला बसलो होतो सुनील भाऊंच्या आणि कार्यक्रम काय घ्यायचे हे ठरलं. काही जण म्हणले आपण महिलांचा पैठणीचा कार्यक्रम घेऊ, त्याचप्रमाणे काही जण म्हणले आपण ट्रिपा काढू, परंतु आम्ही सगळेजण भाऊंना विनंती करत होतो आणि भाऊंनी सांगितलं आपण हे बाकीचे कार्यक्रम घेण्यापेक्षा लोकांच्या समाज उपयोगी, लोकांच्या आरोग्याला चांगलं होईल असा आरोग्य शिबिर घेतलेलं चांगलं राहील. तर भाऊंनी सांगितलं आपण मोरडेवाडीला इथं गोकर्णेश्वर डोबी मळ्यामध्ये, त्याचप्रमाणे लोंढे मळ्यामध्ये, भैरवनाथ गल्लीत आणि दादांच्या ऑफिसला मुळेवाडीत अशा सहा ठिकाणी आरोग्य शिबिर लाभू. त्याच्यातून महिलांना, पुरुषांना, काहींना ज्यांना चष्मे लागतील त्यांना चष्मे मोफत देऊ, काहींना महिलांना जे आजार असतात आणि ते महिला लपवतात किंवा सांगते नाही आणि ते आजार टाळले की नंतर कॅन्सर वनची टेस्ट चालू होती, टूची टेस्ट चालू होती आणि थर्ड स्टेजला कॅन्सर गेल्यानंतर ना ते कव्हर होत आहे. मग भाऊनी सांगितलं आपण समाजाच्या उपयोगाला येईल अशी कार्यक्रम करू, जेणेकरून आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा एक सामाजिक उपक्रम आपण मंचर शहर शहरामध्ये राबवू. मग त्यानंतर पहिल्या दिवस तेवीस तारखेला आमच्या मोरडेवाडीमध्ये कार्यक्रम घेतला. जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे महिला त्या ठिकाणी आल्या होत्या. एकशे बासष्ट महिलांना आम्ही चष्मे वाटप केली आणि त्या ठिकाणी आरोग्यामध्ये ते डोळे तपासणी करत असताना जवळजवळ तीस जणांना मोतीबिंदू सापडले. त्यांचे देखील भाऊ या गणपतीनंतर ना बसमध्ये जाता कालला यस कॉर्नरला काही सापडले, काही आपल्या भैरवनाथ गल्लीत पण सापडले. असे जवळजवळ तीस पस्तीस जण आहेत, त्यांना भाऊ आपल्या स्वखर्चाने पुणे या ठिकाणी देऊन नेऊन त्यांचं ऑपरेशन डोळ्यांचं मोफत करून आणणार आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल, एक मनमिळाऊ आणि हुरहुरीचा सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि मंचर शहरामध्ये अनेक ठिकाणी दादा दादांच्या माध्यमातून सुनील भाऊनी रस्त्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, अनेक प्रश्न खरे तर अनेक कार्यकर्ते दादांच्या सोबत आले गेले, परंतु एक सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता दादांचा आज या ठिकाणी मंचर शहरामध्ये त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून एक चांगल्या प्रकारचा उपक्रम मंचर शहरामध्ये सुनील भाऊंनी राबवला. आज या ठिकाणी गोकर्णेश्वर मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे सुनील भाऊ मित्रपरिवार असेल, सर्वांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. तरी या परिसरातील सर्व महिलांनी पुरुषांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करावा. या ठिकाणी मणक्याचे ज्यांना आजार आहेत, या ठिकाणी गाद्या तीन या ठिकाणी मशनी आहेत, त्या मशनीवर झोपून तुम्ही त्याचा उपभोग घ्या. अतिशय चांगल्या प्रकारच्या मशनी या ठिकाणी आहेत. ज्यांना मणक्याला पेन होते, मा का मानेपाशी काहींना पेन होते, त्यांनी देखील त्याचा उपभोग घ्या. चांगल्या प्रकारचे यंत्रणा या ठिकाणी राबवलेले आहे आणि निश्चित प्रकारे याच्यातून अनेक महिलांना काहींना ज्यांना चष्मे लागतील त्यांनी चष्मे घ्या आणि हे सर्व खर्च मोफत आहे, कुणालाही या ठिकाणी एक रुपया द्यायचा नाही. हा उपक्रम भाऊंनी राबवल्याबद्दल भाऊंना पण मनापासून शुभेच्छा. या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.